आज जगामध्ये साखरेचा भाव ब्राझील निश्चित करतात, मक्याचा भाव अमेरिका निश्चित करतात, सोयाबीनचा भाव अर्जेंटिना निश्चित करतं, पाम ऑइलचा भाव मलेशिया निश्चित करतं आणि आता जग सगळं एकत्र आलेलं आहे. एका मोबाईल फोनवर अर्जेंटिनात फोन करून विचारतात की सोयाबीन तेल का भाव काय, तर हिंदू विहिरीच्या माझ्या शेतासमोर असणाऱ्या नदीचं खोलीकरण केलं, बाजूच्या नाल्याचं खोलीकरण केलं. आणि आम्ही नेहमी आपल्या भाषणात एक गोष्ट सांगतो की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. आता माझ्याकडे एवढा परिणाम झाला की माझ्या तिन्ही विहिरीला आता उन्हाळ्यात दहा तास पाणी आहे, चालतं पंप. मी साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन सोलर पंप बसवले आहे आणि माझी साठ एकर जमीन पाण्याखाली आली. राष्ट्रीय महामार्गाचं काम करत असताना मी एक हजारापेक्षा जास्त तलाव बांधले. अकोल्यामध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये छत्तीस तलाव बांधले, परभणी कृषी विद्यापीठामध्ये चाळीस तलाव बांधले, वेटरनरी युनिव्हर्सिटीत बोरगाव मंजूला तलाव बांधले, वर्धा जिल्ह्यामध्ये शंभरपेक्षा जास्त प्रकल्प खोलीकरण रुंदीकरणाचे एन जी ओच्या मार्फत केले. बुलढाणा अजिंठ्याच्या मध्ये पंधरा हजार धनगर समाजाची लोक पाण्याअभावी गाव सोडून जायचे, त्या ठिकाणी तलावांचं खोलीकरण केलं, नदी नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं. आणि मी फुकटात तुमच्या तलावाचं खोलीकरण करून देतो, नदी नाल्यांचं रुंदीकरण करून देतो. अख्ख्या देशात आमच्या योजनेचा फायदा घेतला. तुमच्या जिल्ह्यात आपले आमदार साहेब आहेत, तुम्ही घ्या. आणि हा जर घेतला तर या जिल्ह्यामध्ये जसा सिंचनामुळे धरणामुळे मोठ्या पाणी आहे, तसं आपल्या सगळ्यांच्या विहिरी चार्ज झाल्या आणि प्रत्येकाच्या विहिरीवर जर तुम्ही सोलर पंप लावला आणि ह्या पंपामुळे तुम्हाला आठ ते दहा तास जर पाणी मिळालं तर त्यानंतर पुढे ड्रीप करायचाही प्रयत्न करा, तर उत्पन्न अडीच पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. हे शक्य आहे. मी नागपूर जिल्हा, वर्धा जिल्ह्यात, बुलढाणा जिल्ह्यात, वाशिम जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात जे काम झालं त्याच्या आधारावर तुम्हाला सांगतोय की हे जर भंडारा जिल्ह्यात झालं तर या जिल्ह्याचा विकास फार मोठ्या प्रमाणावर होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये दूध उत्पादनामध्ये विदर्भात पहिल्या नंबरवर भंडारा गोंदिया जिल्हा आहे. पण या याच्यामध्ये काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान बदलतं. मला माहिती आहे आपल्या शिवरामजींकडे डेअरी आहे आणि अशा शिवरामजीसारख्या काही लोकांना माझी विनंती आहे की आपल्या देशामध्ये एकोणीसशे बावन्न साली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि गीर वाण जे आहे त्याचा विकास करत तिथे साठ लिटरची गाय आहे गीर जातीची. त्या जातीला एक सांड बुल, त्याचं नाव टोरँडो, आणि त्याचं सिमेंट आणून आपण आपल्या भारतातल्या गायींना दिलं तर आपल्या इथे वीस वीस लिटरच्या गोऱ्या तयार झाल्या. आणि आता एवढंच नाही, जसं आपण बेटी बचाव अभियान करतो तसं गोरी बचाव अभियान करण्याची जरूरत नाही. आता नवीन झालं, जशी टेस्ट ट्यूब बेबी आहे तशी आता टेस्ट ट्यूब गोरी तयार झाली, एम्ब्रिओ ट्रान्सफर. आणि पहिला प्रकल्प मी नागपूरला व्हेटरनरी कॉलेजमध्ये आणला तेलंगखेडीजवळ, आणि तिथे आपण आता हा प्रकल्प सुरू केलेला आहे. दुसरा प्रकल्प सांगली जिल्ह्यामध्ये चितळे डेअरी जे आहे त्यांनी सुरू केला आणि तिसरा प्रकल्प पवार साहेबांनी बारामतीत सुरू केला आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन माझ्याच हस्ते झालं. त्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा प्रकल्प आपण सुरू करा. आणि तुम्हाला मी सांगताना जर कोणाला विश्वास नसेल तर माझे प्रायव्हेट सेक्रेटरी दिवे साहेब, त्यांची आर्वीमध्ये शेती आहे, त्यांच्याकडे अशा प्रकारे तयार झालेल्या आठ गोऱ्या आणि चार वासरं त्यांच्याकडे आहे आणि आता प्रत्येक गोरी वीस आणि पंचवीस लिटरची होणार आहे. आणि हे धर्मवापसी आंदोलन पण आहे. तुम्ही जर्सी आणि हुस्टनला जर हे केलं, इंजेक्ट केलं सिमेंट, गीर, साईवाल, राठी, तर त्याच्यापासून तीन वेतामध्ये ती पण भारतीय गाय होऊन जाईल, साईवाल होऊन जाईल. आणि प्रत्येक गाय जर पंचवीस लिटर, तीस लिटर, चाळीस लिटर दूध देणारी झाली तर भंडारा जिल्ह्यातली गरिबी हटल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपण विदर्भामध्ये मदर डेअरी आणली. मदर डेअरीने दुधाचे भाव वाढवले म्हणून हल्दीरामपासून दिनशापासून सगळ्यांना भाव वाढवावा लागला.
भंडारा जिल्ह्यामध्ये पण इथल्या डेऱ्यामध्ये अडचणी आल्या तेव्हा आता काळजी करू नका. साडेचारशे कोटी रुपयाचा मदर डेअरीचा प्रोजेक्ट सुरू आहे. साडेतीन हजार कोटी रुपये भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर गाईच्या जातीमध्ये आपण नक्कीच मी सांगतो त्या पद्धतीने तांत्रिक पद्धतीने काम केलं तर नक्कीच जिल्ह्यातली प्रत्येक गाय वीस पंचवीस लिटर दुधाची झाली तर एक गाय, एक निंबाचा झाड आणि एक परिवार कोणीही भुका मरू शकत नाही. काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान शिकलं पाहिजे. मी केवळ प्रयोग करून बोलणाऱ्यापैकी नाही आहे. माझ्याकडे यावेळी माझी पत्नी शेती बघते. पंच्याऐंशी टन एकरी ऊस झाला आणि सोयाबीन अकरा क्विंटल झाला. पहिले पाच क्विंटलच्या वरती नव्हता होत. दूध भेटत नाही कारण दुधाचं प्रोसेसिंग दुधाचं प्रोसेसिंग करण्याचा जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत रेट मिळणार नाही. आज आपल्या इथे आपल्या पवनीमधला आपले दुधाच्या डेअरीवाले कोण आपले विलास काटिक आहे, त्याचं एक पूर्णा नावाचं दही होतं. मी नागपूरला ते दही वापरलं. आमच्याकडे मदर डेअरीचं दे दूध येतं, दही येत होतं, त्याला भरपूर सेल मिळाला. जोपर्यंत श्रीखंड, रसगुल्ले, पनीर, चीज बनवणाऱ्या आधुनिक फॅक्टरी इथे सुरू होणार नाही, केवळ दुधावर काही होणार नाही. आणि पशुखाद्य जे आहे त्याच्याही मध्ये गाईला चांगलं पशुखाद्य मिळालं पाहिजे, म्हशीला. आणि म्हणून आपल्या इथे आपण फॉर्म्युला शोधला आहे की आपल्या भागामध्ये तणस आहे, राई सस आहे, कोंडा आहे, थोडी सोयाबीनची ढेप, सरकीची ढेप, जवसाची ढेप आणि हे सगळं टाकून स्वस्तात अठरा ते वीस रुपये किलोमध्ये प्रोटीनयुक्त पशुखाद्य आपण तयार केलं. त्याच्या पाच फॅक्टरी आपण आता टाकतोय. आणि पशुखाद्य चांगलं असेल तर दूध चांगलं मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथेच भंडारा नागपूर जिल्ह्याच्या याच्यावर डॉक्टर निमकर आहेत.